वडोली निळेश्वर येथील सामाजिक कार्यकर्ते महावीर पवार यांचा अनोखा उपक्रम, आईच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त वृक्षवाटप कार्यक्रम. कराड तालुक्यातील वडोली निळेश्वर येथे सामाजिक कार्यकर्ते महावीर पवार यांनी आईच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त वृक्षारोपण व वृक्षवाटप कार्यक्रम घेतला. सध्या महाराष्ट्रातील जंगलांची गंभीर परिस्थिती आहे. जागतिक तापमान वाढ हा गंभीर विषय आहे. मनुष्य हा प्रत्येकजण आपला व्यावहारिक स्वार्थ बघत आहे, त्यामुळे जंगलाचा नाश होत आहे. या जगात माता पित्याला खूप महत्त्व आहे, परंतु हल्लीची युवा पिढी आपल्या चंगळवादी प्रवृत्तीमुळे आपली संस्कृती विसरत चालली आहे, असे मत कृष्णा नदी बचावचे कार्यकर्ते राहुल पवार यांनी व्यक्त केले. यावेळी प्रत्येक महिला, पुरुष, युवकांना एक झाड देऊन त्यांना ते झाड वाचवण्यासाठी प्रयत्न करावे असे आवाहन करण्यात आले. गंगूबाई शिवाजी पवार यांच्या प्रथम पुण्यतिथीनिमित्त हा उपक्रम घेतला, याचे कौतुक ग्रामस्थ करत होते. या कार्यक्रमासाठी निलेश पवार, महावीर पवार, सचिन पवार, बाबासाहेब पवार, अनिल पवार, सनी जाधव, हनुमंत पवार, प्रताप पवार, दीपक पवार यांनी सहकार्य केले.
उद्देश हा एकच होता की आत्ता सांगितलं निलेशने की पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे आणि ग्लोबल वॉर्मिंग वाढत चाललेलं आहे. त्या अनुषंगानं आणि एक आईची आठवण म्हणून हे आपण उपक्रम केलेला आहे.
असं सर्वांनी करावं.
असा प्रत्येक माणसानं करावा अशी इच्छा व्यक्त करतो.
आज आमच्या गावामध्ये महावीर पवार यांच्या आईच्या पुण्यस्मरणानिमित्त अ, झाडांचं वाटप केलंय. खरं तर हा एक स्तुत्य उपक्रम आहे. आज अ, वाढतं जगाचं तापमान, पृथ्वीचं तापमान आणि पर्यावरणाचा होत चाललेला ऱ्हास हे बघून ते पर्यावरण प्रेमी आहेत, त्यांनी प्रत्येकाला एक अ, झाड भेट दिले आणि हा उपक्रम खरंच स्तुत्य आहे.
कराड प्रतिनिधी राहुल पवार, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.